Majha Solapur news channel.
महाराष्ट्र शासन राज्य कामगार विमा योजना या दवाखान्यात रुग्णांची गैरसोय होत असून जेवणात आणि पिण्याच्या पाण्यात आळ्या आढळून आल्याने रुग्णांनी संतप्त प्रतिक्रिया दिली.
कसं ठेवलं हा काय कसं जात आहे? हा काय ते कसं बघितलं.
भाज्या पण पाण्यावाने असते.
हां.
तसं ना.
मराच आहे.
ते गोरगरीब राहतंय, परगावचं राहतंय. हो, कसं बी खातंय, कसं बी नाही. आता परगावचे तर आम्ही काय बसा पाहिजे म्हणून खातो आम्ही. कसं बी खाल्लं तरी, कसं बी केलं तरी, कसं त्यांनी चालतंयच. आणि कुठं काय त्यांनी आम्हाला दाबले. आता ए येतो थांब म्हणते ते. आणि तिथंच बसते ती. येतो थांब, तिथंच बसते ती. हे बाबा सुई काढ, तिथंच सलन लावा, तिथंच आलो चला.
एवढं दिवस दिलं नाही, आज दिलंय आता.
एक दिवस दिलं नाही ते, आज दिलं.
किती दिवस झाले सांगा ना. सांगा ना, ते 8 दिवस झाले. पेशंट आज आले का? आज दिले ते.
माणसाला गोळे ते घेते, ते काय तर नाश्ता पाणी करते, मग तसं आळ्या घालून देतोय आम्हाला. मग बघितलं तर माणूस काढतंय, नाही बघितलं तर जाणार की. हां, ते झालं, हे झालं, अजून ते बोमा बोमाच उठलं.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.